हे बघा या ठिकाणी आम्ही देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा त्यांनी आमच्या महापुरुषांचा अपमान करणाऱ्या माणसाची जी भलामण करतोय एक प्रकार कर कर दाकर एक प्रकारे एक प्रकारे त्यांनी देशद्रोहच केलेला आहे देशाच्या विरोधात हिंदुस्थानच्या विरोधात ज्यांनी देशावर आक्रमण केलं हिंदूंची मंदिरं तोडली महिलांचा अपमान केला गावं लुटली छत्रपती संभाजी महाराजांचा चाळीस दिवस क्रूर असे त्यांच्यावर अत्याचार केले आपला धर्म परिवर्तन करत नाहीत म्हणून अशा माणसावरच भलामण जो करणं आहे हे देशाच्या विरोधात काम आहे आणि म्हणून अशा अबू आझमीवरती गुन्हा दाखल करा आणि तो गुन्हा या ठिकाणी दाखल झालेला आहे त्याच्यावर जी जी काही कलमं आहेत देशद्रोहाची आहेत ती कलम या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि तशा पद्धतीचा आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आज गुन्हा दाखल झालेला दा आहे उद्या या संदर्भात वक्तव्य संदर्भ राजीनाम्याच्या संदर्भात त्यांनी राजीनामा देणं गरजेचं आहे ज्यावेळी आपण आमदार की आपण जेव्हा आमदार होतो आपण खासदार होतो तेव्हा देशाच्या प्रती प्रती आपण प्रामाणिक राहणार राज्य घटनेच्या विरोधात काम करणार नाही अशा प्रकारची आपण शपथ घेतो आज देशाच्या विरोधात ज्यांनी काम केलेलं अशा माणसाची भलामण करणं म्हणजे देशद्रोह आहे आणि त्याकरता ती जी शपथ जी आपण घेतलेली होती त्या शपथेच्या विरोधात त्यांनी काम केलेलं आहे त्यामुळे आमदारकीचा सुद्धा त्यांनी राजीनामा द्यावा ही आमची मागणी आहे राज्यपाला देखील पत्रव्यवहार करणार काय नक्कीच आम्ही राज्यपालांकडे पत्रव्यवहार करणार आम्ही मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा ही मागणी केलेली आहे की त्यांची आमदारकी रद्द करावी सर अशा प्रकारे अनेक वक्तव्य महाराष्ट्रामध्ये होताना पाहायला मिळत आहेत मात्र तोडक अशी कारवाई त्या ठिकाणी होते त्यामुळे महाराष्ट्राच्या गृहमंत्री बघा माननीय मुख्यमंत्री यांनी सुद्धा कडक आदेश काढलेले आहेत या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज आणि राष्ट्रपुरुष यांच्या विरुद्ध बोललं की समाज प्रक्षोपक होतो समाज त्याच्यावरती कारवाईची मागणी करतो आणि मग आपल्या पोलीस बंदोबस्तात वाढ होते याकरता आणि अशा पद्धतीची वक्तव्य करून आपल्या महापुरुषांचा अपमान करण्याचे जी काही स्पर्धा लागलेली आहे यांना वेळीच ठेसलं पाहिजे वेळीच आतमध्ये पोलीस स्टेशनमध्ये टाकलं पाहिजे कारवाई करायला पाहिजे ही मागणी सुद्धा आम्ही मुख्यमंत्र्यांकडे करत आहे झाले झाले सोलापूरकर या देखील अनेक लोकांनी वक्तव्य त्यामुळे चित्रपट जे जे लोक असतील अशा पद्धतीने वक्तव्य करतायत त्यांच्या विरोधात कारवाई व्हायला पाहिजे ही आमची मागणी ठाकरे सरकारने जे पाऊल उचलायला पाहिजे होतं ते ठाकरे शिवसेना पाऊल बघा युबीटी उबाठा यांनी हिंमत हरलेली आहे त्यांच्याकडे आंदोलन करायला सुद्धा माणसं नाही आहेत आणि त्यांनी आपला हिंदुत्वाचा विचार हिंदुत्वाची तत्व सोनिया गांधींच्या घरात भान ठेवलेली आहेत त्यांना प्रथम सोनिया गांधी, गांधी आणि राहुल गांधींची परवानगी घ्यावी लागेल आणि त्यानंतरच याविषयी या आंदोलनात या ते उतरतील मला वाटत नाही सोनिया गांधी त्याकरता त्याला परवानगी देतील हिंदी हिंदी आज के गुन्हा जो आहे नोंदी